मैयेवर बोलू काही या खंड परिक्रमेच्या बाराव्या भागात मी Neelima Tillu तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आता आपण चाललो होतो खलघाटला. खलघाटला येईपर्यंत तीस पस्तीस किलोमीटर झाले होते जवळजवळ. तिथे येऊन मी शोधत होते की आश्रम कुठे आहे, तर मला कळलं की मैयेच्या किनाऱ्यावर एक आहे, पण तिथे महाराज आहेत का माहिती नाही. मग दुसरं, तुम्ही शंकर मंदिरात झोपू शकता असं एकाने सांगितलं. तिसरा म्हणाला, इथे एक हॉटेल आहे कैलास नावाचं, तिथे तुमची राहण्याची व्यवस्था होईल, पण अन्नक्षेत्र नाही. काय करावं असा मी विचारच करत होते, तर मला समोरून चार परिक्रमा अशी येताना दिसले. मी म्हटलं, यांची काय उलट प परिक्रमा चालली आहे का काय? त्यांना विचारलं तर ते मंडूहून आले होते आणि ते त्यांच्या भाचीकडे त्यातल्या एकाच्या चालले होते. एकाच्या पायाला जरा दुखापत झाली होती. तर मला म्हणाले, चलो मैया आप भी हमारे साथ. मला विचार पडला, जाऊ का नको जाऊ असं वाटलं मला यांच्याबरोबर. मी त्यांना विचारलं, तुमची भाची आहे ना नक्की घरी? तर ते हो म्हणाले. मी दोन तीनदा विचारलं तर ते म्हणाले, तुम्हाला फोन लावून देऊ का, बोलायचं आहे का? मी नको म्हटलं. तिथून मी एक दीड किलोमीटर गेलो, सांजा असं काहीतरी गावाचं नाव होतं, तिकडे गेलं. जसे त्या भाचीच्या घरी गेलो, तिचं मंजू नाव होतं. तिला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला. ते म्हणे, हमारा सौभाग्य है जो मैया का चरण हमारे घर में लगे है. काही जण म्हणतात, हमारा नसीब अच्छा था म्हणून तुम्हाला आमच्या घरी येण्याची इच्छा झाली. मामाला म्हणून तर तिला आनंद झालाच होता, पण मी गेले म्हणून तिला जास्त आनंद झाला होता आणि तो तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. घरात गेल्यानंतर मामाने तिला नमस्कार केला. मामाच्या निम्म्या वयाची हं भाची, पण त्यांनी नमस्कार केला. ते म्हणाले, आमच्याकडे अशीच पद्धत आहे, भाचीला खूप मान आहे. मला आपलं मामा लग्नात वर आणि वधूला धरून नेतो आणि वधू पिवळी साडी नेसते, ती मामाने दिलेली असते, एवढंच माहिती होतं. नंतर काही जण म्हणाले की महाराष्ट्रातल्या पण काही भागात ही पद्धत आहे, ती मला माहिती नव्हती, नवीनच होती. मग तिने स्वयंपाक वगैरे केला, खूप आदरातिथ्य केलं. मला असं वाटलंच नाही की आपण परक्या ठिकाणी आलो आहे. माझी काही मदत ती स्वयंपाकात घेत नव्हती. पण डाळ भात केला आणि मग गरम गरम रोटी दिली. म्हटलं की मी वाढते तरी, तर म्हणाले नाही. तिचा एक भाचा होता राम म्हणून, तो सगळी कामं करत होता, पाचवी सहावीत असेल. त्याने सगळ्यांना वाटलं. मग मला ती सांगत होती की फार तर तू अन्न काढून दे. तर मला म्हणाले की ती भाजी काढून दे. तर मी शोधते तर मला तिथे भाजी मिळेना.
मग ती जी आमटी होती, ज्याला डाळ म्हणतात, त्यालाच ती भाजी म्हणत होती. ती म्हणाली आमच्याकडे हीच भाजी असते, फळभाजी किंवा पालेभाज्या कधीतरी आम्ही करतो. त्यावरून मला ते गाणं आठवलं, दाल रोटी खाओ प्रभू के गुण गाओ. ते ऐकताना मला नेहमी वाटायचं डाळ आणि रोटी कसे खाता, आणि पोळी आणि भाजी खातो आपण आणि डाळ आणि भात खातो. पण एम पीमध्ये तशी पद्धत सर्रास दिसते, कारण आम्हाला पण खूप ठिकाणी आमटी पोळीच मिळाली. जेवण झालं, मग मला एका वेगळ्या खोलीत त्यांनी सोय करून दिली, स्पेशल एकदम, मैया आहे ना मी. आणि सगळ्यांची निजानीज झाली. त्याच्यानंतर माझ्या पायाशी कोणतरी होतं म्हणून बघते तर राम होता तो. तर ते मामांच्या पायाला दुखत होतं ना, म्हणून त्यांनी त्यांचा पाय चोळून दिला. तर माझा पण पाय त्यांनी हातात घेतला चोळण्यासाठी. म्हणले बाबा माझे पाय बी चोळू नकोस. खरं तर माझे पाय खूप दुखत होते चाल झाल्यामुळे, पण मला त्याच्याकडनं चोळून घ्यायचं नव्हतं. आणि तो शाळेतला लहान मुलगा, म्हटलं नको माझे पाय दुखत नाही, तू काही चोळू नकोस म्हटलं. झोपलो आम्ही. झोपण्याच्या आधी ती मला म्हणाली, माझ्याकडे दोनच ड्रेस होते ना, एक अंगावर आणि एक बॅगेत. तर मला म्हणाली की ही साडी नेस म्हणाली. तर मी म्हटलं अगं साडी मी मला चालता येणार नाही. तर म्हणाली झोपताना घालत जा, आत्ता माझ्यासमोर घाल म्हणाली. मग तिच्यासमोर साडी नेसले मी आणि मला म्हणाली उद्या सकाळी मी तुला तीन साड्या देणार आहेत. आणि तिचा ब्लाऊज काही मला होत नव्हता, ती नाजूकशी छान होती अगदी. आणि बघूया म्हटलं सकाळी उठल्यानंतर. आणि तिला सून आली होती, तिचा मुलगा इंजिनियर होता, तो पुण्यात काम करत होता. तर म्हटलं अगं तूच बहू दिसतेस, तुला काय बहू आली आहे, एवढी छान नाजूकशी होती एकदम. त्यामुळे माझं लग्न लवकर झालं ना, म्हणून मग मुलगा मोठा आहे म्हणाले. मग निजानीज झाली. सकाळी उठून म्हटलं आपण मैयेवर स्नानाला जावं, म्हणून मी रामला घेतलं आणि मैयेला मैयेवरती गेले. सूर्योदय होत होता, प्रसन्न वातावरण, गुलाबी आभा अशी आकाशात पसरली आहे, त्याचं प्रतिबिंब खाली पाण्यात पडलेलं आहे. बाजूला दोन पूल होते, त्याच्यावरनं वाहनं चाललेली आहेत. इतकं छान वाटत होतं ना. तर स्नान करायचं सोडून मी ते सगळं बघतच बसले आणि फोटोच काढत बसले. मग राम म्हणाला तुम्ही स्नान करणार आहात ना? मी म्हटलं हो. रामला म्हटलं तो पाठ करून उभा राहा. मी सच्चाईला स्नान केलं, खूप छान वाटलं. कडाक्याच्या थंडीतही मैयाचं पाणी एकदम उबदार असतं. हां, खरी वाट लागते कपडे घालताना, ते घालेपर्यंत आपला नुसता काकडा होऊन जातो. सगळं आवरून इकडे आले, ते तिघं चौघं निघून गेले होते, ज्यांनी मला इथपर्यंत याची मदत केली होती. हे तर मी खूप वेळा बघितलं. मैयाच्या किनारी ती कोणाच तरी रूप घेऊन येते, आपल्याला मदत करते आणि नंतर ती लोकं कधीच भेटत नाहीत. खरं तर तो ज्यांनी मला संकल्प सांगितला होता ना, तो एकदा तरी भेटावा असं मला फार वाटत होतं. बघूया पुढे भेटतोय का नाही. सकाळी उठून त्यांनी तीन साड्या काढल्या ना, मी म्हटलं नाही गं, मला नेता नाही येणार, ओझं होतं, आता मी घरनंच नसत्या का आणल्या. तर ती म्हणाली काल नेसलेली एकतरी घ्या, मग मी गरीब आहे, मग तुमच्या स्टँडर्डची नाही म्हणून तुम्ही घेत नाही, असं ते म्हटल्याबरोबर मी झटकन झडप घातली आणि म्हटलं ही साडी मी घेते. नंतर ती म्हणाली आम्ही गरीब आहोत ना. मी म्हटलं अगं तू मनाने खूप श्रीमंत आहेस बाई. माझ्या मनात आलं उद्या मुंबईत माझ्या घरी असं कोणी आलं तर मुळात मी घरातच घेणार नाही. घरात घेतलं समजा योग्य व्यक्ती समजून आणि माझ्या कपाटात शंभर साड्या असल्या तर त्यातल्या तीन मी काढून देईन असं मला खरंच वाटत नाही. ही मनाची श्रीमंती, माणुसकी बघायची असेल तर नर्मदा परिक्रमाच करायला हवी आणि ती चालत केली पाहिजे. बसने किंवा गाडीने केले तर ती असं काही कुणाच्या घरी उतरायची वेळ येत नाही. त्यांचं ठिकाणं ठरलेली असतात, हॉटेल, आश्रम वगैरे. मला खूप भरून आलं. कोण एवढं प्रेम करते ना हल्लीच्या दिवसात, सख्खा भाऊ सख्खाला विचारत नाही, असं कलियुगातली कथा आहे असं म्हणतात. मग त्याचा रामचा वाढदिवस होता आठ डिसेंबरला, म्हणून मी त्याला काही पैसे देऊ केले. म्हटलं वाढदिवसाला माझ्यातर्फे घे काहीतरी. नाही घेतले त्यांनी. शेवटी त्यातले फक्त दहा रुपये ठेवले. त्याच्यानंतर मला मंजूला पण पैसे द्यायचे होते, मग ती तर बात वेगळीच राहिली. त्या मुलांनीच पैसे घेतले नाही तर ती काय घेणार. त्यांना खूप बरं वाटलं आणि निघताना त्यांच्या पण डोळ्यात पाणी आलं. म्हणाले मैया परत या. मी म्हटलं एकदा परिक्रमा करता करता वाट लागली, पुन्हा काय येणार. त्यांचा निरोप घेऊन गेले आणि त्याच्यानंतर सतत मैयाचं दर्शन, उजव्या बाजूला मैया, इतकं प्रसन्न वाटत होतं. म्हटलं मांडवगडकडनं मी गेले नाही ते खूप बरं झालं. तिथे काय मध्ये मैया दिसतच नाही, एकदम डायरेक्ट तिथे कुंडात दिसणार, रेवा कुंडात. इथे जो आनंद होता, झाडी, रस्ता, त्याच्यामध्ये झाडी आणि पलीकडे मैया, सतत तिला डोळे भरून पाहत पाहत तिचा नामजप करत चालले होते. मैयाच्या किनाऱ्यावरून जाण्यासारखा दुसरा आनंद नाही. मार्कंडेय ऋषींच्या वेळी त्यांनी ती केली. आता खूप ठिकाणी डॅम झालेत. त्यापूर्वी काही सत्तावीसशे का तीन हजारची परिक्रमा होती, ती आता मी असं ऐकू नये की साडेतीन चार हजारची झाली आहे. कारण रोडने जाण्यात काहीच मजा येत नाही ना, मैयाच्या कडेकडे जाण्यात बरं वाटतं. खूप छान वाटलं मला. तिने मध्ये मला एक मंदिर दिसलं छोटंसं. त्यांना विचारलं काय, मला वाटलं भैरवनाथ आहे. तर ते म्हणाले तो भैरवान आहे आणि तो हसणारा होता. मग काढा फोटो. तटातटावरून जाताना मला जायचं होतं मोरगडीला. एक दत्तानंद म्हणून स्वामी आहेत, ते आमच्याकडे येतात बरेचदा. ते खूप दिवस मला बोलवत होते येण्यासाठी, पण मला जाता आलं नाही. त्यामुळे मी म्हटलं आता वाकडी वाट केलीच आहे तर त्यांना भेटून जावं. तर कळलं की लखनौला गेले आहेत काहीतरी कार्यक्रमासाठी. मग त्यांना फोन केला तर ते गेले नव्हते, ते तिथेच होते. मग महादेवाच्या मंदिराच्या इथनं तटावरती त्यांचा आश्रम आहे. छान दोन टुमदार खोले आहेत. ते आणि हरिओम तीर्थ दोघे गुरुबंधू तिथे होते. त्यांना खूप आनंद झाला आणि मी एकटी परिक्रमा करते म्हणून त्यांना फार कौतुक पण वाटलं की कोणाच्या सोबत नाही, काही नाही.
ते म्हणाले मैयावर विश्वास ठेवला ना तसाच ठेवा. मग मी त्यांना सांगितलं की सगळे मांडवगडचं मला सांगत होते ना, ते म्हणाले तुम्ही अगदी योग्य निर्णय घेतलात. काय सांगतात ते, ते सगळीकडेच खाली नर्मदेचं जल आहे, त्याच्याशिवाय काय सगळीकडे पाणी येतं? कॅनॉल आहेत, तुम्ही ते ओलांडून जाताच ना कॅनॉल, तिथे सुद्धा मैयाचंच पाणी असतं. जी नदी आहे नर्मदा ती ओलांडीची नाही. ते म्हणाले बरोबर केले परिक्रमा, तुमची काही चूक नाही. मग त्यांनी स्वतः केलेला चिवडा वगैरे दिला, थोडे फोटो काढले. तिथे बाहेर छोटंसं मंदिर होतं शंकराचं आणि खाली खोल नर्मदा मैया होती. म्हटलं मी मैयाचे थोडेसे फोटो काढून येते. तिचं दर्शन घेतलं आणि वर आले. मला असे खूप मेसेज आले आहेत की मैया कधीही काही विध्वंस करत नाही वगैरे, पण आता मी मोरघडीचंच सांगते. मोरघडीला इतक्या उंच आश्रम होता, पावसाळ्यात एवढं पाणी आलं की त्यांना नेसत्या वस्त्रानिशी बाहेर पडायला लागलं, काहीही घेता आलं नाही गावात वर जाण्यासाठी. आणि शिवाय गरुडेश्वरचे पण फोटो येतच होते की गरुडेश्वरला जवळजवळ शंभर एक पायरी असतील तर स्वामींच्या पादुकांपर्यंत पाणी आलं होतं. असं नेहमी होतं का माहिती नाही, पण हे झालेलं तरी मी बघितलं. तिथून पुढे जायचं होतं जलकोटीला. जलकोटीला त्यांनी सांगितलं पाच एक किलोमीटर आहे, तुम्ही बारापर्यंत आरामात पोचाल. मी म्हटलं हो मी अकरापर्यंतच पोचेन, बारा काय पाच किलोमीटर आहे ना, अकरापर्यंतच पोचेल. आणि नेहमी सांगायचे मी बारा एक वाजेपर्यंत माझं वीस किलोमीटर आरामात चालून होतं. मैयाला कळलं, तिला अभिमान झाला, तिथे फक्त तिची सत्ता आहे. नंतर एवढी वाट लागली माझी, जे जलकोटी पाच किलोमीटर होते तशी मला दादांनी आयडिया दिली होती की तिथे खूप ठिकाणी पाणी असतं, पण हे एवढं भयानक असेल असं मला वाटलं नव्हतं. ते म्हणतात ना आगीतून फुफाट्यात गेले, तर तिथे आग पण होती आणि शिवाय फुफाटा पण होता. वरून आग आणि खाली फुफाटा. पाय टाकला की दोन ते तीन फूट खालची माती वर उडत होती. मध्ये नदी लागत होती. पाय ओले झाले की सगळा चिखल मोजावरती आणि चपलेवरती. नदी नद्या होत्या काही, काही घोट्यापर्यंत होत्या, काही अजून थोड्या वर होत्या. त्या पार करत करत विचारत विचारत चालले. कसं बसं जलकोटापर्यंत आले. मग मी यांना फोन केला दत्तानंदांना, अहो मी अजून पोचले नाही म्हटलं, अजून किती लांब आहे? तर ते म्हणाले आता तुम्ही अर्ध्या तासात पोचाल. जलकोटाला मला खूप जण जेवणाचा आग्रह करत होते. म्हटलं नाही, मी पण आता इरेच पडले होते. म्हटलं मी जलकोटीला पोचेन, दत्तगुरूंचं दर्शन घेईन, त्याच्यानंतरच तोंडात घास घेईन. मैयाने ते परीक्षा बघितली होती, पण दत्तगुरूसुद्धा परीक्षा बघण्यात काही कमी नव्हते. जलकोटाच्या नंतर दोन तीन रस्ते फुटले, तिथे काही मुलं होती. त्यांना विचारलं मी की कुठे आहे जलकोटीला रस्ता कुठे आहे? तर म्हटलं कधी दोन तीन रस्ते फुटले ना तर प्रॉब्लेम येतो. तर तिथला मुलगा म्हणाला, या रस्त्याने गेला तर प्रॉब्लेमच प्रॉब्लेम येतो म्हणे, तुम्ही हायवेवरनं गेला नाहीत ना. म्हटलं काय झालं? तर त्यांनी सांगितलं असं असं जा. तर पुढे रस्त्यावरती शेताच्या तिथे ते दोघंजणं मुलं बाईक घेऊन उभे होते माझी वाट बघत. मला म्हणे अशा शेतातून जा आणि तुम्हाला तिकडे कळस दिसेल आणि त्या दिशेने तुम्ही जा. मी म्हटलं कळस आत्ता दिसतोय, अजून मी वरच्या पातळीवर गेले तर कळस कसा दिसेल? त्या मुलाला काय वाटलं माहिती नाही, राजेंद्र नाव होतं त्याचा. तो म्हणाला, चला मी येतो तुमच्याबरोबर, अर्ध्या तासात पोचू. कसलं अर्धा तास? तो म्हणाला तुम्ही दमलात ना म्हणून तुमचा वेग नाही आहे, म्हणून तुम्हाला खूप लांब वाटते, इथून आम्ही अर्ध्या तासात जातो. तर तरुण मुलगा अठरा वीस वर्षाचा, आणि नदी येत होती मध्ये, कधी गुडघ्यापर्यंत पाणी, कधी कमरेपर्यंत. तो मला अगदी आईला न्यावं तेवढ्या प्रेमाने घेऊन जात होता. मध्ये इतके बाभळीचं रान लागलं, पायाच्या चपलेपासून डोक्यापर्यंत सगळीकडे माझ्या बाभळीचे काटे मला लागले. ठीक आहे, परीक्षा पास नापास काय ते मैया आणि दत्तगुरू दोघं तिथे बसलेत ना इंटरव्ह्यू घेणारे, ते ठरवतील मी काय होते ते. मध्ये बाभळीची फांदी पडली होती नदीमध्ये, त्यांनी आधी उचल तो पुढे जायचा आणि मग मला मागून यायला सांगायचा, इथे पाय ठेवा, तिथे ठेवू नका, इथे घसरड आहे, असं सांगत सांगत नेत होता. त्याने ते बाभळीची फांदी आधी बाजूला केली आणि मग मी पुढे गेले. इतकी परीक्षा बघितली ना दत्तगुरूंनी, कधीही आत्तापर्यंत बघितली नव्हती. त्या अकरा वाजता पोचणाऱ्या रस्त्यावरती मी दोनच्या नंतर पोचले. अभिमान झाला ना, मी अकरापर्यंत पोचेन, माझ्या काही वीस किलोमीटर होत्यात. एवढ्या सकाळपासून दोन वाजेपर्यंत फक्त पाच किलोमीटर झाले. चाल माझी झाली पंधरा वीस किलोमीटर. दोन वाजता मी पोचले. मैयाने बरोबर दणका दिला. तरी ती चप्पल वगैरे गेली होती तेव्हा तिने सांगितलं होतं की अभिमान नाही होता का मग तुला? पण होतो ना कधी कधी, आपण काय माणसं आहोत ना, त्याच्या एवढं ग्रेट थोडीच आहोत आपण. गेलो तर तिथे इतकं सुंदर आणि भव्य मंदिर होतं. मला असं सांगितलं तिथे की इथे चार पाच हजार लोकं पण येतात. मोठंच्या मोठं मंदिर, त्याचं प्रांगण, मोठ्या मोठ्या ओवऱ्या, खरोखर चार पाच हजार माणसं राहू शकत असतील. समोर नंदी होता, बाकी गाय आणि त्यांचं वाहन होतं. जसं मी मंदिरात गेले, इतकं प्रसन्न आश्वासक होता. संगमरवरी एकमुखी दत्त होता, खूप छान होता. मी डोळे भरून बघून तिथे बसून राहिले. इतकी सुंदर मूर्ती होती.
मनभावन, अगदी मनमोहक, की त्या मूर्तीच्या प्रेमातच पडावं इतकी सुंदर मूर्ती होती. मला इतकं छान वाटलं. आत्तापर्यंत जे काही त्रास झाला ना तो सगळा त्यांच्या दर्शनाने, त्या कृपा कटाक्षाने क्षणार्धात नाहीसा झाला. नेहमीप्रमाणे लोक निघून गेले. त्यांना माहिती होतं मला आणि दत्तगुरूंना बोलायचं आहे काहीतरी, त्यामुळे डोळे मिटून बसले. जसे डोळे मिटून बसले त्या मूर्तीतून त्यांनी लांब हात केला आणि असा माझ्या डोक्यावरती ठेवला. मला जाणवला स्पर्श. कदाचित तो भास पण वाटेल तुम्हाला, पण मला जाणवलं. इतकं बरं वाटलं. ते जे काही सगळा गोंधळ झाला होता ना चालण्याचा, त्यातून मी सुखरूप आले होते आणि जगाला वळसा घालून आले होते मी. आणि ते राजेंद्र म्हणत होता की बाईकवर बसा. मी म्हटलं नाही रे, माझी पैदल यात्रा आहे, म्हणून त्यालासुद्धा विचारायला यायला लागले.
हा राजेंद्र आहे. जलकोटापासून जलकोटीपर्यंत मला तो घेऊन आला. नाही तर या नाही पुढच्या सात जन्मामध्ये मला या रस्त्याने येता आलं नसतं. दत्तगुरूंनीच त्यांना पाठवलं. धन्यवाद राजेंद्र.
मोजे आणि चपलेच्यामध्ये बारीक बारीक खडे जात होते. मग बसा, ते खडे काढा आणि मग चला, असं सगळं चालू होतं. खूप छान वाटलं. पण इथे मी नक्की परत खा राहायला येणार आहे. अगदी माझं मन भरून आलं तिथे. आणि मोरघडीला पण मला आग्रह करत होते हां की तुम्ही राहा राहा म्हणून, पण मी काही बदली नाही तिथे राहण्यासाठी. म्हटलं मी सावकाशीने येईन. माझ्या मनात आहे की जी काही ठिकाणं मला राहण्यासारखी होती आणि मी राहिले नाही, तिथे मी मिस्टरांना घेऊन जाईन आणि सगळ्या ठिकाणी दोन दोन तीन तीन दिवस शांतपणे राहीन, असं घाईघाईत परिक्रमेमध्ये नाही. त्याच्यानंतर त्यांनी खोली दिली होती मला, थोडे एक पाच दहा मिनिट पाठ टेकली आणि समोर सहस्त्रधारा आहेत. तर पावसाळ्यात वगैरे म्हणते असे हजारो धारा दिसतात म्हणे. कुठे ते सहस्त्रातली एक पण धार मला दिसली नाही. पंधरा वीस मिनिटावरच आहे, मी चालत गेले होते. आणि काही जण आतमध्ये शिरत होते, मोठ्या मोठ्या शिळा होत्या. तर मी तिथे विचारलं की पुढे दिसतात का सहस्त्रधारा, तर म्हटलं आपण पण जावं. तर ते म्हणाले नाही, ते लोक आंघोळीसाठी जात आहेत, तुम्ही जाऊ नका, खूप घसरड आणि इथे जे दिसतं तेच तिकडनं सुद्धा दिसते आहे. परत आले. पहिल्यांदाच माझं मन आणि शरीर थकलं होतं, ते दत्तगुरूंच्या दर्शनामुळे माझं कमी झालं. तिथे दत्तधाम आहे. पुण्याचे नारायण महाराज म्हणून आहेत, जलकोटीचं सांगते हां, त्यांनी हे बांधलेलं आहे. एक जलकोटीचं आहे, एक तामिळनाडूत आहे आणि एक कलकत्त्याला आहे आणि चौथं आता ते उत्तराखंडमध्ये बांधत आहेत. तर ते मराठी आहेत ना, म्हणून मला त्यांना भेटायचं होतं नारायण महाराजांना, पण ते बाहेर गेले होते. आणि मला असं कळलं की तिथे मराठी लोकांचे व्यवस्थापन असतं, म्हणून मी चौकशी केली. हे आधीच्याच आठवड्यात ते निघून गेले होते आणि आता एम पीमधल्या लोकांची व्यवस्थापनची कमिटी होती, त्यामुळे ते पण मला भेटू शकले नाही. खूप छान वाटलं तिथे.
तिथून मी आले सहस्त्रधाराच्या इथे आणि जेवताना तो राजेंद्र आहे ना, मला सारखा म्हणत होता, तिथे फक्त आमटी भात होता. तर मला म्हणाला, मैया तुम्हाला रोटी आणून देतो, कोणीही देईल दोन रोटी तुमच्यासाठी, कोण नाही म्हणणार आहे, मी दोन रोटी आणून देतो. तीन चार वेळा विचारलं. म्हटलं अरे हा दत्तगुरूंचा प्रसाद आहे, मला अमृतासारखा आहे, मला रोटी नको, मी आमटी भात खाते म्हटलं. तेवढाच खाऊन मी पुढे निघाले. आता मला जायचं होतं महेश्वरला, आपल्या अहिल्याबाई होळकरांचं ठिकाण. महेश्वर होतं पाच किलोमीटर, पाच सहा किलोमीटर. पण थोडं थकल्यासारखं झालं होतं, त्यामुळे मी हळूहळू चालले होते. आता महेश्वरचा वृत्तांत आपण पुढच्या भागात बघूयात. तोपर्यंत नर्मदे हर.